आता हे तळायचं चालू आहे बघा कुरडई. आणि हा नवीन प्रकार आम्ही ट्राय केलाय, मुंबडी.
ह्याला मुंबडी म्हणतात, मुंबडी.
मुंबडी म्हणतात.
आणि ही तांदळाची चकली.
हम्म.
बघ, नाही तर अजून कडी लावून कार्तिक चमक गमात करते ती आमची.
हा त्याला कडी लाव ग तर नाही बाहेर गेलाय तो, लाव त्याला बी.
त्याची कडी नाही उघडत त्या रूमची लवकर, पलीकडच्या रूमची उघडती तरी.
<laughs> तापला असेल तेल ताई.
टाकू का मुंबडी?
हम्म.
टाकून बघू का?
मुंबडीला कडक तेल लागतं.
हा का?
हम्म.
आपले टाकू का शाबूचे?
हम्म. बघा कशी झाली मम्मडी. आता कुरडई तळायची आपण काल परवा केलेली. फुलते की हो छान.
फुल तेल लागते पवायला, पाणी कमी पडलंय.
हम्म. <laughs>
हिरीत पवायला जागा नाही पुरली.
किती मोठी झाली बघा ती.
ही पण बघा का, कुरडाई जेवढी बारीक असेल ना उद्या ताई, तेवढी कुरडाई फुलली जाते हो का.
हम्म हम्म. हा मग मी सकाळी काय सांगत होते, केवढी झाली ती.
बघा केवढी झाली, चांगली झाली कुरड्या हो का कुरड्या.
हम्म. आणि हे खिच्चे उपवासाचे.
आणि ही आपली खिच्चे, उपासाची खिच्चे. तर ह्याला लय बारीक गॅस, लय ताव असला ना मग करपतोय.
आता हे आम्ही हे असंच तळून बघतोय, नाही तर म्हणताना उपवासाच्या ह्याच्यात कसे तळले त्याला ना, आम्ही असेच तळून बघतोय.
खायला तळतोय, उपासाला कशाला?
हा
उपास लय धरून बोंब पाडतात सगळी. मी धरते उपासला,
<laughs>
मला नाही होत उपास, धरत पण नाही. उपासाचे खिच्चे खूप छान लागतात. ए थांब शीतल, त्याला पापडी खाऊन घेऊन जाऊ दे.
शीतल हा थांब आण.
ती काय झालं, फॅन रात्री फुल का काय झालं असेल त्याच्यामुळे वही झाले बघा.
हम्म.
पिपाण्या झाल्या पिपाण्या, हा पिपाण्या झाल्या पिपाण्या.
सगळे नाही झाले, थोडेसेच झाले, तुम्ही तेच आणलेत.
सासूबाई पण आलेल्या आहेत आत्या. तर आत्या कशाला आल्या माहिती का तुम्हाला? दाखवते, बाहेर आहेत, जेवण चालले त्यांना. स्टॉप करा, मोटर लावा.
बघू आपण. हा हे बघा
बघा ही मुंबडी, ही पण खूप छान लागते.
तैलही झाली ती आता तेलात. मस्त आहे. हा नवीन प्रोडक्ट बनवलाय आम्ही, पण छान आहे, रिझल्ट लई छान आहे. खायला एकदम खुसखुशीत लागतो है ना.
हा, ही लहान मुलांसाठी.
हम्म, कुरकुरे टाईप.
हम्म, ही तांदळाची चकली पण आहे याच्यात.
हम्म.